नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मडेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला पक्षी आज जवळजवळ पंचेचाळीस दिवसाचा होऊन गेला मित्रांनो आणि याचं सर्व लसीकरण झाले. आता याचं वजन मित्रांनो पा साडेपाचशे ते सातशे ग्रॅमच्या आसपास वजन आहे याचं. याच्यामध्ये नर मादी मिक्स आहे मित्रांनो कावेरीचा आणि एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी मित्रांनो पाहू शकता. कोणाला जर पाहिजे असेल तर विक्री चालू आहे. आपल्याकडं पाचशे पक्षी मित्रांनो विक्रीसाठी. तर पहा, कोणाला पाहिजे असेल, कोणाला आवड असेल, सवड असेल तर जरूर संपर्क करा आणि आजच आपला पक्षी बुकिंग करून घेऊन जा मित्रांनो. आपण याची प्रतिनगाप्रमाणे विक्री करतो. तुम्हाला जो पाहिजे तो आपण पक्षी धरून देणार मित्रांनो. आणि याचे लसीकरण सर्व झाले, एकदा इंजेक्शन पण केलं आहे आपण यांना. तर मित्रांनो, नर मादी मिळून पाचशे नग आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी शेडवर येऊन पक्षी घेऊन जावा मित्रांनो. येताना कॅरेट घेऊन या, कारण बऱ्याच जणांचे मला कमेंट राहते यूट्यूबला पक्षी पोहोच मिळतो का, पोहोच वगैरे तसं काय काय आपण करीत नाही. ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे, गरज आहे त्यांनी येऊन पक्षी घेऊन जायचं मित्रांनो. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड बारामती या रोडवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर आपण नगरपासून पंचावन्न किलोमीटर दक्षिणेला आहे आपण आणि बारामतीपासून साठ किलोमीटर उत्तरेला. दौंड रेल्वे स्टेशन आपल्याला एक वीस किलोमीटरवर आहे मित्रांनो दक्षिणेला. तर पुन्हा मला शंभर किलोमीटर पश्चिमेला आहे मित्रांनो. बीडपासून मी दीडशे किलो दीडशे किलोमीटरवर, तर जामखेडपासून मी पंच्याऐंशी किलोमीटरवर आहे मित्रांनो. मग तुम्ही ह्या अंतरावरून अंदाज लावू शकता, कारण माझ्याकडं बीड, परभणी, गेवराई, लातूर, सोलापूर, धाराशिव या साईडचे बरेच ग्राहक येतात मित्रांनो. त्याच्यामुळे त्यांना ह्या अंदाज याचा अंदाज लागेल किलोमीटरचा. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.